नमस्कार, लोकमाझा न्यूजमध्ये आपले स्वागत. मी संतोष राठोड. आपण बघत आहात लोकमाझा न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. बंजारा समाजाचे धर्मगुरू परमपूज्य बाबूसिंग महाराज यांचा आशीर्वाद घेऊन बीड व जालना लोकसभेच्या मैदानात उतरून रविकांत राठोड यांनी ठोकली ताल. सविस्तर वृत्त असे की बीड व जालना लोकसभेचे उमेदवार रविकांत राठोड यांनी समाजाची काशी येथील महंत महाराज परमपूज्य बाबूसिंग महाराज यांचा आशीर्वाद घेऊन अंबड, सोयगाव, सिल्लोड दौऱ्याला सुरुवात केली असून दौऱ्यातील नागरिकांनी गाठीभेटी व संवाद साधून रविकांत राठोड यांचे प्रत्येक गावात, गावागावात स्वागत व सत्कार करण्यात येत आहे. व पोहरागडचे महंत धर्मगुरू बाबूसिंग महाराज यांनी बंजारा बांधवांना आवाहन केले आहे की जालना लोकसभेचे उमेदवार रविकांत राठोड यांच्या पाठीशी उभे राहून व रविकांत राठोड यांना निवडून द्यावे असे आवाहन समस्त बंजारा बांधवांना केले आहे.
जय याडी जगदंबा, भगवान सद्गुरु सेवा भाया, भगवान धर्मगुरु रामराव बापू। आज चैत्र शुद्ध श्री रामनवमी, राम जन्म, सेवालाल महाराजेरो जन्म उत्सव पर एक समाजेरो रामराव बापूरो भक्त हमारो रवि नायक याडी मर्यामाने सेवा भायाना रामराव बापून अर्जी करेन आयो छ की मार समाजेर गोर गरीबेन न्याय मळे सारू, बाल बच्चा वंचित छ, जत देखा वत साटा काटे जागे भी हमार शिक्षणेती वंचित छ। हर समाजेर प्रश्न सोडा सारू देशे माई हमार एक एक समाजन एकच सूची रेणो करन हमारो तडफदार भक्त रामराव बापूरो चेला रवि नायक बीड जिल्हा जालना माईती लोकसभा तयारी कीधो छ। जेर जेर समाजे जेर जेर विचार करीचा, जे गावडी लवारा दच, ऊज लवारा गावडी चाटच, दुसरेन चाटेनी। वोई भी सेवा भाया भक्त छ, जे सेवा भाया 14 कुती गोरमाटी छो, तम समाजे लार लो, आई वाळो कोई वाते कमी करेवाळो छे।